मागील अनेक दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे निलंगा तालुक्यातील निलंगा ते कासार सिरसी जाणाऱ्या रस्त्यावरील लिंबाळा येथील तेरणा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. प्रकल्पातील पाणी वाढल्याने नदीपात्रात दरवाजे उघडून पाणी सोडण्यात आले. त्यामुळे तेरणा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलाय. यामुळे गेल्या 3 दिवसांपासून निलंगा ते कासार शिरसी हा राज्यमार्ग बंद असल्यामुळे कालपासून पलीकडच्या गावातील लोकांचा संपर्क तुटलाय. नदीकाठच्या भागातील शेती पिकाच्या पाण्याच्या प्रवाहाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेती पिकातील माती वाहून गेली आहे. त्यामुळे शासनाने या भागातील शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावा अशी मागणी यावेळी होतीये. तेरणा नदीवरील मदनसुरी, लिंबाळा, नदी हत्तरगा बॅरेजवरून पाणी वाहत असल्याने अनेक गावाचा संपर्क तुटलाय. पाण्यामुळे निलंगा तालुक्यातील नदीकाठच्या जेवरी, सांगवी, मदनसुरी, रामतीर्थ, कोकळगाव, धानोरा, लिंबाळा, येलमावाडी, नदी हत्तरगा या गावातील जवळपास 4 ते 5 हजार हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद हे खरीप पिकाचं नुकसान झालं. नदीच्या दोन्ही बाजूने अर्धा किलोमीटरपर्यंत पाणी पसरलं असून या नदीवरील मदनसुरी, नदी हत्तरगा, लिंबाळा या तिन्ही बॅरेजवरून पाणी वाहत असल्याने तालुक्यापासून कासार शिरशी, मदनसुरी, कासार बालकुंदा, सरवडी या गावासह अनेक गावांचा संपर्क रात्रीपासून तुटलाय. तसेच निलंगा ते सिरशी, मदनसुरी ते किल्लारी, मदनसुरी ते निंगाला हे प्रमुख मार्गावरील वाहतूक दिवसभर बंद आहे. अद्याप धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. या भागातील जनजीवन विस्कळीत झालं असून या भागातील नागरिकांना निलंगासारख्या शहरात दळणवळणासाठी तसेच बाजार खरेदी विक्री करण्यासाठी, रुग्णालयासाठी, विविध कामासाठी आणि आपत्कालीन कामासाठी खूप मोठा प्रवास करून शहराच्या ठिकाणी यावं लागत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.